अंकल, अंकल, बोनस जो पॉइंट करेल, 51 रुपये, बोनस वापस. हो, हो, हो.
भाऊ, कोणी तरी बस ना. आम्हाला काहीच नाही यायचं.
बोनस, बोनस आम्ही. हो. आता हे बोनस होता, बोनस पॉईंटसाठी नाही.
गेले असते 50 बघ ना.
हॅलो. हा या तुल्यबळ संघामध्ये जो आज चुरशीची लढत सुरू आहे, या संघामध्ये जो कोणता संघ विजयी होईल, त्या संघाला सन्माननीय राजकुमारजी अंडेल यांच्याकडनं 500 रुपयाचे पारितोषिक मिळणार आहे. तसेच रवीजी फुलगडे यांच्याकडनं सुद्धा 500 रुपयाचे पारितोषिक मिळणार आहे. तर जो कोणता संघ विजयी त्यांनी या गोष्टीची नोंद घ्यावी. रोमांचक असा हा चुरशीचा सामना आपल्या शिवाजी स्टेडियम वरती सुरू आहे.
काय लागला रे?
1 पॉइंट Virsi संघाला. स्टार खेळाडू भिवापूर संघाचा या ठिकाणी दाखल झालेला आहे. तेवढंच डिफेन्स Virsi संघाचं कौतुकास्पद. खूप सुंदर अशी रेड होती, पण ते तेवढंच सुंदर या ठिकाणी डिफेन्स दाखवलं ते Virsi संघाने. बघूया Virsi संघाचा रायडर आपल्या संघासाठी काय करत होते. खूप चपळाईने रेड मारतो या ठिकाणी. खूप रोमांचक आणि चुरशीचा सामना या ठिकाणी आपल्या मांढळ ग्रामवासी जनतेला या ठिकाणी बघायला मिळत आहे. हराभरा मैदान आपला शिवाजी स्टेडियम मांढळ, अख्ख्या भंडारा जिल्ह्यामध्ये हा फेमस ग्राउंड आहे आपला. असं कोणी म्हणत नाही की मला कबड्डी पाहायला दिसत नाही, असं कोणी त्या ठिकाणी म्हणणार नाही, कारण हा अति जवळपास 20 फूट खोलीमध्ये अंतर असलेला ग्राउंड, हराभरा मैदान, शिवाजी स्टेडियम मांढळ.
Virsi संघाचा रेडर उत्कृष्ट चढाई करतात तो Bhiwapur संघाच्या पाल्यामध्ये. बघूया आपल्या संघासाठी काय करतो ते. आणि तेवढंच उत्कृष्ट आपल्या क्रीडा रसिकांचा प्रसाद या ठिकाणी मिळत आहे. पुन्हा एकदा चढाई करतो तो Bhiwapur संघाचा रेडर. आणि या ठिकाणी थर्ड रेड. करूया मनोस्थिती.
पवार सर कॉल केला ना, ते फर्स्ट कॉल झाला ना.
सेकंड क्वार्टर फायनल, हापा वर्सेस मांढळ.
आणि या ठिकाणी असा
या दोन्ही संघांना फर्स्ट कॉल झालेला आहे.
चांगल्या पद्धतीने टॅकल केला आहे ते Virsi संघाच्या रेडरला.
दोन्ही संघांनी तयार राहावं. हापा वर्सेस मांढळ.
वन पॉईंट Bhiwapur संघाला. पुनश्च एकदा सांगू इच्छितो की या दोन्ही तुल्यबळ संघामध्ये
असं वागून न करावं. तिकडे सरक म्हणे आपण.
वारंवार वाद झाला. Technical point to opposite team.
यायकडे गब्बर आहे का काय? यायकडे
पडली का?
हा? ते ना, ते ना. हा रेडर, हा जो रेडर अर्जुन, अर्जुन नाव आहे.
फेकते दादा पाय.
उड्या मारते, कुठे
पायले फेकते. पायले फेकला.
ओपारा ग्रामवासियांच्या गळ्यातला ताईत आदरणीय राहुलजी पाटील.
राहुलजी पाटील मंचावर या.
यांना अशी विनंती करतो की आपण मंचावर यावं.
या, या मंचावर. अहो, तुमचीच पब्लिक आहे म्हणून तर या मंचावर.
कोण रे?
यायले बाहेर काढ रे, यायले.
झगडा करणे यायला बिलकुल ठेवायचं नाही ग्राउंडमध्ये.
काढले.
मला वाटतं अंधार जसा जसा पडत आहे, टेम्परेचर जास्त वाढत आहे. थंडी तर लागून राहिली, पण टेम्परेचर यांचा कसा वाढत आहे हेच नाही समजून राहिला. जे अस्ताव्यस्त असे झगडे करतील त्यांना मंडपाच्या मागे रिमांड रूम केलेली आहे, त्यांची त्याची तिथे मला मालिश करण्यात यावी. तर कबड्डीच्या पुन्हा रोमांचकारी सामन्यामध्ये सडक अर्जुनी वन मॅन आर्मी, गोंडवाना एक्सप्रेस आपल्या पुढे पुन्हा एकदा आलेली आहे, पण त्याच्यासाठी आली आहे भिवापूर टर्मिनल. पुढे एकदा सामना चालू. सामन्यामध्ये भिवापूरचे मेन बाहुबली रेडर 15 नंबरच्या टी शर्ट मध्ये आतापर्यंत दोन वेळा टॅकल झालेले आहेत. मागच्या स्पर्धेमध्ये त्यांचा खेळ आता उत्कृष्ट झालेला होता आणि आपल्या महाराष्ट्राला अशा खेळाडूंची गरज आहे. जबरदस्त अशी स्पीड आहे त्यांच्यामध्ये आणि टॅकल करताना त्यांना
झाला नाही तर का? किती केलं तर? 40 सेकंड, 10 सेकंड जास्त द्या. मोठा खेळा दिले.
भाऊ.
माणूस पाहून टाइम द्या.
हा, तिकडेच जा सर.
गेले बराबर आहे, 30 सेकंड झाले इथे, 10 सेकंड वापस जा. झाले.
तुमच्यासाठी पुन्हा एकदा, तुम्ही फक्त सामने बघू नका, तर मनोबल पण वाढवत चला. आता एकनाथ शिंदे साहेबांना बोलून तुम्हाला 1500 रुपये खात्यात पण येणार आहे, तर जोरदार टाळ्या होऊ देत चला, यांचं मनवत चला, कारण याच्या पुढे आपली मांढळची टीम आपल्या येणार आहे. आता 1500 म्हणल्याबरोबर बरोबर हाताला टाळ्या लागल्या. अगे मा मोठ्या जोश वाढवले. तर असगर पुन्हा एकदा गोंडवाना एक्सप्रेसवर अटॅक करताना, पण निष्फळ असा त्यांचा प्रयत्न.
माईकवाला
आपल्या टीमसाठी स्टार राहिलेले सडक अर्जुनी म्हणजे Virsi 11 नंबरचे रेडर, पण आता पाहिजे तसा अजून त्यांच्याकडून खेळ झालेला नाहीये, कारण की प्रतिस्पर्धी त्यांच्याकडे भिवापूरकडे सुद्धा असगर नावाचे स्टार रेडर उपलब्ध असल्यामुळे दोन्ही तोफा एकमेकांना आमने सामने आणि तडजोडीचे आहे. एकाच्या अंगी वाघाचे आणि दुसऱ्याच्या अंगी सिंहाचे बळ असल्यासारखी ह्या दोन्ही टीमा दिसत आहेत. पुन्हा एकदा रेडिंग मध्ये आलेले 15 नंबरचे, do or die मध्ये रेडिंग करताना असगर 15 नंबरच्या टी शर्ट मध्ये. Do or die म्हणजे तुम्ही खाली येऊ शकणार नाही, पण इतकी जबरदस्त त्यांच्यामध्ये स्पीड आहे, स्टॅमिना आहे, बलगट्ट शरीर आहे, त्याच्यामुळे डिफेन्स करताना त्यांना सहजासहजी ओळखणं कठीण आहे आणि साहजिकच do or die त्यांनी सक्सेस करून दाखवले. एक पॉईंट गोंडवाना एक्सप्रेसद्वारे पुन्हा Virsiकडून.
विरशीकडून आलेले raid specialist, do or die specialist, पण पाहूया ही do or die success करतात की नाही. सर्वांच्या नजरा रेडिंगकडे आणि त्यांची नजर टायमिंग स्क्रीन कडे. 1 पॉइंट, हाफ टाइम. त्यांनी पुन्हा एकदा सेकंड हाफ साठी स्वागत करत चला. पुन्हा एकदा रंगतदार असा सामना, रंगतदार अशी पब्लिक जवळपास आणि आता टॅकल झालेले आहे विरशीचे वन मॅन आर्मी रेडर. आता 11 नंबरचे जे गोंडवाना एक्सप्रेस म्हणून ज्यांना ओळखतात आणि हेच ते साहिल जे रेशन देवाडिगा सोबत खेळलेले आणि त्यांनी दाखवलं की महाराष्ट्र नाही, विदर्भ नाही, तर आपल्या झाडी पत्तीमध्ये असे मर्द तयार होतात. साहिलसाठी टाळ्या असू दे जोरदार.
तिसऱ्या बसल्यात म्हणून आता थांबतो.
अल्लाह ताला की मेहरबानी, शब्बे रात का जश्न होना चाहिए. खान जहान बहादुर खान, कोकण बादशाह जान. या पद्धतीने तुम्ही, अनिल सर म्हणाले की नक्की आपल्या या विभागामध्ये कबड्डीचं हे ग्राउंड खूप चांगला, याला नक्की एक कॉरिडॉर म्हणून आपण नक्कीच करणार आहोत. बसलेल्या ठिकाणाहून जी घसरपट्टी आहे तिथे नक्कीच सिमेंटच्या चेअर्स लागतील.
यानंतर होणारा सामना वीर मराठा क्रीडा मंडळ खापा वर्सेस सुभाष क्रीडा मंडळ मांढळ ए. आपला सेकंड कॉल झालेला आहे. तिसऱ्या कॉलला आपल्याला तयार राहायचं आहे.
भिवापूर टीम दाखवून देत आहे की आम्ही असेच चॅम्पियन नाही आहोत. त्यांच्या आता रेडिंगमध्ये, डिफेन्समध्ये, पण याच्यामध्ये विरशीमध्ये सुद्धा नवीन चाल खेळावीच लागणार आहे. रेडिंग आणि डिफेन्स. सध्या तरी विरशीकडून डिफेन्स चाललेला नाहीये. रेडिंगमध्ये फक्त एकच रेडर आतापर्यंत चालताना दिसत आहेत आणि तिथून चढाई मारा जो करतायत जे साहिल, जे महाराष्ट्राचे अर्जुन पुरस्कार विजेते तसेच महाराष्ट्राचे कॅप्टन रेशन देवाडिगा यांच्यासोबतही ते संघाचा भाग होऊन चुकलेले आहेत.
राजरेच्या संघातील एका प्लेयरचं कोट नेव्ही ब्ल्यू, हा कोट कोणाला सापडला असेल, त्यामध्ये त्या संघातील खेळाडूचा गाडीची चाबी पण आहे.
रेड आलेली आहे भिवापूर संघात, भिवापूर संघ बोर्ड आहे स्पेशालिस्ट साहिल पुन्हा एकदा.
कोट ठेवत असाल तर कोट ठेवा, पण चाबी ती वापस करून द्या.
गाडीची चाबी त्या कोर्टमध्ये आहे.
आणि बिलकुल do or die specialist 2 point घेऊन गेलेले आहेत.
कोणाकडे चुकून तो कोट आला असेल, तो कोट मंडपामध्ये आणण्याची कृपा करावी.
थोडा वायर मध्ये टेक्निकल प्रॉब्लेम आला होता, त्याच्यामुळे डू ऑर डाय मध्ये ही असफल राहिलेली रेड. परत साहिल. पूर्ण नेस्तनाबूत करून ठेवलेला आहे एकट्या एका रेडरने विरशीला. पण विरशीचेही रेडर आताही परत चढाई मारा करू शकतात, परत आपल्या टीमला जीवित करू शकतात. गरज आहे ते एक मोठ्या मनोबलाची, गरज आहे ती एका धैर्याची. याच्यामध्ये सुपर टॅकल आहे. सुपर टॅकल मध्ये रेडिंग मध्ये आलेले आहेत टॅकलचे चॅम्पियन भिवापूर टीमचे नंबर 4 चे. डिसिजन वर लक्ष ठेवायचं आहे तुम्हाला. रेडरला इथे उपस्थित आहेत. पहिल्या परत एकदा सांगतो, इथे दुजाभाव कुठल्याही टीम सोबत करण्यात येणार नाही. आयोजक हे निस्वार्थी भावनाचे आहेत आणि पंच हे नीट अँड क्लीन डिसिजनचे आहेत. गोंडवाना एक्सप्रेस पुन्हा एकदा सुपर फास्ट रेडिंग दर्शवताना, पण सुपर फास्ट केल्याने होणार नाही, तर पॉइंट आणल्यानंतरच ते आपल्या टीमला परत जीवित करू शकतात. साहिल पुन्हा एकदा रेडिंग मध्ये आले. चार खेळाडू इथे विरशीमध्ये उपस्थित. साहिल आपला वेळ घालवताना, त्यांना माहित आहे आपण फारच पुढे निघालेलो आहोत, पण इथे कासवाची चाल खेळून, सॉरी, सस्याची चाल खेळून चालणार नाही. कासव कधीही झोपेत गाढ असताना कासव कधी पुढे जातात हे आपल्यालाही कळत नाही. Do or die आलेली आहे इथे आणि do or die मध्ये सुपर अशी फ्लाइंग, सुपर अशी मंकी जंप त्यांनी केली.
साहिल सुरुवातीची फर्स्ट रेड उत्कृष्ट अशी केली होती. दुसऱ्या आणि तिसऱ्या रेडिंग मध्ये ते टॅकल झाले होते, पण त्याच्यानंतर त्यांनी असा कमबॅक केला की संपूर्ण Virsi टीम त्यांनी दहशतमध्ये आणून ठेवलेली आहे. पॉइंट कडे पुन्हा एकदा तुमचं लक्ष केले. Bhiwapur 15, Virsi 8. टाइम बदनाम करू नका, बदनाम करू नका. मुन्नीचे तीन तीन भाऊ आहेत आणि थोडे पॉवरफुल आहेत.
थर्ड कॉल खापा वर्सेस मांढळ. आपल्याला थर्ड कॉल होत आहे. खापा वर्सेस मांढळ.
हे असते बहिणीचा,
ग्राउंड
ये है बहन का पावर.
खापा वर्सेस मांढळ संघाने त्या दोन्ही संघाच्या मागे येऊन उभे राहावं. आपला थर्ड कॉल होत आहे. जो संघ येणार नाही तो संघ बाद होईल.
बोर्ड आहे, टायमध्ये आलेले आहेत 10 नंबरचे खेळाडू. यावेळेस साहिल नाही तर यावेळेस आलेले 10 नंबरचे साहिलने भरोसा दाखवला आहे आपल्या या रेडरवरती. पण बघूया do डायमध्ये ते बिलकुल साहिलचा इरादा बिलकुल त्यांनी योग्य ठरवून दाखवला. 2 पॉइंट. बिलकुल यालाच म्हणतात खेळ, याच्याच म्हणतात रेफरीच्या निर्णयात पहिलेच ते निघून गेले. ही खेळ भावना असते आणि या खेळ भावनेचा आम्ही सन्मान करतो. यावेळेस रेडर टॅकल झालेले आहेत.
सर्वांना विनंती आहे की जागेवर बसा,
खाली बसा, तुम्ही उभे राहाल तर कुणाला दिसणार नाही. खाली बसा सगळे, सगळे खाली बसा. सर्व महिलांना मी विनंती करतो की त्यांनी कृपया खाली बसा, खेळ पहा. बाकीच्या भानगडीत पडण्याची काही गरज नाही आपल्याला. तुम्ही गेम पहा.
यानंतर होणारा सामना खापा वर्सेस मांढळ. थर्ड कॉल झालेला आहे. खापा वर्सेस मांढळ.
शेवटचे 2 मिनिटं बाकी आहेत. शेवटचे 2 मिनिटं.
आणि या 2 मिनिटांमध्ये खापा आणि मांढळ हे दोन्ही संघ येत नसेल तर दोन्ही संघ बाद होतील.
या सामन्याचा हा शेवटचा सत्र सुरू आहे या सामन्याचा.
हा, ठीक आहे. तुम्ही खाली थोडं, पाटील साहेब, वरती, वरती. स्टेजवर जा तुम्ही, जा तुम्ही स्टेजवर. आणि थोडं नाही का, बाकीचे इकडे सरका, त्या मागे नाही दिसत. तुम्ही पाटील साहेब जा. तुम्ही असे बाजूला सरका बरं. बाजूला सरका. बाजूला सरका, त्या मागच्यांना दिसत नाही. दिसलं पाहिजे सगळ्यांना. मी एवढीच विनंती करणार की आनंद घ्यायचा आहे आम्हाला, सगळ्यांना घ्यावा लागणार आहे. आनंद सगळ्यांना मिळाला पाहिजे. आपल्या थैल्यात भरून घरी न्यायची गरज नाही. वेळ किती बाकी आहे?